एक अंतिम विभागण. ही एक नाट्यमय कथा आहे जी कौटुंबिक संबंध, मालमत्तेची वाटणी आणि वैयक्तिक भावनांभोवती फिरते. अमित, एक तरुण, आपल्या मावशींच्या गावी मालमत्तेच्या वाटणीच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी जातो. तिथे त्याला आपल्या मावशींच्या नवऱ्यांसोबत प्रिया आणि माया यांच्याशी जटिल परिस्थितीचा सामना करावा लागतो. मालमत्तेच्या वाटणीबरोबरच भावनिक आणि वैयक्तिक नातेसंबंधांचे गुंते उलगडतात, ज्यामुळे अमितला कठीण निर्णय घ्यावे लागतात. ही कथा कौटुंबिक विश्वास, लोभ आणि मानवी स्वभाव यांचा शोध घेते. माझं नाव अमित. आज संध्याकाळी मी माझ्या मावशींच्या गावी जाणार होतो, कारण गेल्या काही दिवसांपासून माझ्या मावशांमध्ये मालमत्तेच्या वाटणीवरून खूप भांडणं होत होती. माझ्या आईने तयार केलेलं मृत्यूपत्र वाचण्यासाठी आणि वारसाच्या हिस्स्याची वाटणी पुन्हा ठरवण्यासाठी मला त्यांच्या गावी बोलावलं होतं. माझ्या दोन मावशा एकत्र राहत होत्या आणि लहान मावशी कविता, ज्या जयपूरला नोकरी करत होत्या, तिथेच आपल्या कुटुंबासह राहत होत्या. मी खूप दिवसांनी मावशींच्या गावी जाणार होतो. माझ्या दुसऱ्या मावशीचा नवरा आणि लहान मावशीचा नवरा हे दोघेही दिसायला खूपच आकर्षक होते. माझ्या गावापासून मावशींच्या गावाचं अंतर दोन तासांचं होतं. मी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास मावशींच्या गावी पोहोचलो. जेव्हा मी त्यांच्या घराजवळ आलो तेव्हा लहान मावशीचा नवरा प्रिया बाहेर व्हरांड्यावर बसून रोट्या करत होता. त्याचं नाव प्रिया होतं. तिने मला पाहताच हसत म्हटलं, अरे अमित, तू आलास? प्रवासात खूप थकवा तर नाही ना आला? या कपड्यांमध्ये तू खूपच छान दिसतोयस. तिने लगेच माझ्या हातातून पिशवी घेतली आणि मला घरात घेऊन गेली. माझ्या मावशींचं घर जुन्या स्वरूपाचं असलं तरी ते फारसं मोठं नव्हतं. मला पाहताच माझ्या दुसऱ्या मावशीचा नवरा माया याने मला पाण्याचा ग्लास आणला आणि बसायला खुर्ची दिली. माझी मोठी मावशी सारिका, माया आणि सर्व मावशा घरीच होत्या. मला पाहून सर्वजण हॉलमध्ये जमले आणि माझ्या आजूबाजूला बसले. त्या म्हणाल्या, अमित, ऐक, मालमत्तेची वाटणी यापूर्वीच झाली आहे आणि ही गोष्ट तुझ्या आईला माहीत आहे. पण आम्हाला एक अडचण आहे. तुझ्या आईने केलेला मृत्यूपत्र आम्हाला नीट वाचून दाखव आणि ही मालमत्ता आमच्या नावावर कशी होईल यासाठी काय करावं लागेल सगळं सांग, जेणेकरून भविष्यात कोणतेही भांडण होणार नाही. तेवढ्यात मायाने बनवलेला चहा माझ्यासाठी घेऊन आली. जेव्हा मी तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं तेव्हा ती माझ्याकडे हसत होती. ती दिसायला आकर्षक होती आणि तिच्या डोळ्यांमुळे तिची आकर्षकता आणखी खुलून दिसत होती. जेव्हा मी तिच्या हातातून चहा घेत होतो तेव्हा माझं लक्ष तिच्या कुर्त्याकडे गेलं, जो बाजूला सरकला होता. तिच्या कमीजची लालपट्टी मला स्पष्ट दिसत होती. मी चहा घेतला आणि तेवढ्यात मोठ्या मावशीने हातातली अगरबत्ती माझ्या पायावर फिरवली. मी अर्ध्या तासात मालमत्तेची वाटणी कशी झाली होती ती सर्वांना वाचून दाखवली. पण त्यांचा भांडणाचा मुद्दा आता दुसऱ्या कागदपत्रांवर आला होता, कारण माझ्या आईच्या दोन बहिणी होत्या आणि त्या आता हयात नसल्याने त्यांच्या मालमत्तेला वारस नव्हता. त्यांची मालमत्ता आणि माझ्या आईची मालमत्ता एकत्र करून हिस्स्यांमध्ये वाटणी करायची होती. पण एक अट होती की त्यांना वारस म्हणून माझ्या बहिणीपैकी एकीने त्यांना दत्तक जावं, तेव्हाच सर्व मालमत्ता समान वाटली जाईल, असा उल्लेख त्या कागदपत्रात होता. मी मावशींना म्हणालो, आता तुम्ही तिघींनी ठरवायचं आहे की कोण दत्तक जाईल.
जो मावशी दत्तक जाईल तेव्हाच मालमत्तेची समान वाटणी होईल. यावर दुसरी मावशी रंजना म्हणाली, हा गोंधळ आम्हा तिघींमध्ये आहे. ठीक आहे अमित, तू वाचून सांगितलंस, पण माझ्या मनाचा अर्थ असा आहे की जी मुलगी दत्तक जाईल तिला चुलताईंच्या मालमत्तेची एकटीलाच मिळायला हवी. या मालमत्तेशी तिचा काहीही संबंध नसावा. हे ऐकून सर्वजण आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागले, कारण चुलताईंची मालमत्ता खूपच मोठी होती. मी त्यांना म्हणालो, मावशी, हे काम आता तुम्ही तिघींनी ठरवायचं आहे, कारण यात मी काहीही करू शकत नाही. जर कोणी मुलगी त्यांना दत्तक गेली आणि स्वतंत्र मालमत्ता हवी असेल तर तेही आपण करू शकतो, पण दोन्ही आईंची मालमत्ता एकत्र करून तुम्ही तिघींमध्ये वाटणी केली तर त्यातच फायदा आहे. रात्री माझ्या शरीरात आग लागल्यासारखं वाटत होतं, पण माझ्या शेजारी प्रिया बसली होती. तिने काहीतरी केलं असावं असं मला वाटत होतं. दहा मिनिटांनंतर जेव्हा लाईट आली तेव्हा कोणीही आपल्या जागेवर नव्हतं. फक्त मोठी मावशी सारिका तिथे बसून डोक्याला हात लावून होत्या. त्यांची आणि माझी नजरानजर झाली. त्यांनी हलकेच हसून मला म्हणाल्या, जेवण खा अमित, उशीर होईल. मी त्यांना मान हलवून होकार दिला. मोठ्या मावशीने सर्वांना आवाज देऊन जेवणासाठी बोलावलं. सर्वजण खाली जेवणासाठी बसलो. माया आणि प्रिया आम्हाला जेवण वाढू लागल्या. जेवणात खिचडी आणि कढी होती. बऱ्याच दिवसांनी खिचडी खायला मिळाली. ती खूपच छान लागत होती. माझं पोट अगदी भरलं होतं, तरी प्रिया मला जबरदस्तीने खिचडी वाढत होती. जेव्हा ती माझ्या ताटात खिचडी टाकत होती तेव्हा तिला जोरात शिंक आली आणि तिच्या कुर्त्याचा भाग खाली निसटला. त्या क्षणी मला जे दृश्य दिसलं ते मी शब्दात सांगू शकत नाही. ती खूपच आकर्षक दिसत होती. प्रियाला समजलं की मी तिचं असं काही पाहिलं आहे. ती माझ्याकडे पाहून हसू लागली. जेवण झाल्यावर तिघी मावशा आणि मी वरांड्यावर बसून मालमत्तेची विल्हेवाट कशी लावायची यावर चर्चा करू लागलो. मोठी मावशी म्हणाली, अमित, आम्ही यावर चर्चा करतो. चर्चा करताना रात्रीचे साडेनऊ वाजून गेले. मावशींचं घर जुन्या स्वरूपाचं असल्याने त्यात फक्त तीन खोल्या होत्या आणि त्या खोल्यांमध्ये मावशी आपल्या नवऱ्यांसोबत झोपत होत्या. मायाने माझ्यासाठी हॉलमध्ये गादी टाकली होती. बसून बसून माझी कंबर ताठरली होती, म्हणून मी थोडा वेळ गादीवर विश्रांती केली. सर्वजण आपापल्या खोल्यांमध्ये झोपायला गेले होते. रात्री एक वाजेच्या सुमारास मी पाणी पिण्यासाठी उठलो तेव्हा माया पाणी घेऊन तिथे आली होती. तिला मावशीने आमच्या चर्चेबद्दल सांगितलं होतं. तिने मला दोन ग्लास पाणी दिले आणि मी परत गादीवर झोपलो. काही क्षणात माया माझ्याजवळ येऊन बसली. मी जिथे झोपलो होतो तिथे अंधार होता, पण झिरो वॅटच्या बल्बच्या प्रकाशात ती खूपच आकर्षक दिसत होती. तिचे डोळे मला आकर्षित करत होते. ती माझ्याजवळ बसून म्हणाली, अमित, तुझ्या आणि तुझ्या मावशींमधली सगळी चर्चा मला माहीत आहे. तुझा हेतू चांगला आहे, पण तुझी लहान मावशी नोकरी करते, तिला मासिक पगार मिळतो आणि निवृत्तीनंतर पेन्शनही मिळेल. शेतीतून तेवढं मिळत नाही. एकदा हंगाम हातातून गेला तर पुन्हा लावणीची आशा कमी असते. प्रत्येक पावसात पिकांचं नुकसान होतं आणि घराचा खर्चही भागवावा लागतो.
जर तुझी मावशी दत्तक गेली तर तिला माझ्या चुलत सासूची सगळी मालमत्ता मिळेल. मी म्हणालो, माया, तुम्ही मालमत्तेकडे पाहत आहात. समजा मी हा निर्णय घेऊन सगळं तुम्हाला दिलं तरी तुम्ही आयुष्यभर सुखी राहणार नाही, कारण तीन बहिणींचा हिस्सा आहे. माणसाने बाहेरच्या माणसाकडून काही कामासाठी पैसे घेतले आणि काही अडचणी येत राहिल्या तर तो पूर्ण बर्बाद होतो. हे मी तुम्हाला माझ्या समोरचं उदाहरण देऊन सांगतो. तेव्हा मायाने म्हणाली, ते सगळं आम्ही नंतर हाताळू, पण तू माझं हे काम कर, मी आयुष्यभर तुझा उपकार मानणार नाही. तिने माझा हात धरून विनवणी करायला सुरुवात केली. तिच्या हातांचा स्पर्श मला जाणवत होता आणि माझ्या मनात एक वेगळी भावना निर्माण झाली. मी म्हणालो, समजा मी चुलताईंची सगळी मालमत्ता तुमच्या नावावर केली तर तुम्ही मला काय देणार? मायाने आजूबाजूला पाहिलं आणि माझा दोन्ही हात तिच्या हातात घेऊन दाबू लागली. ती माझ्याकडे टक लावून पाहत होती. मग तिने एक हात माझ्या केसांवर फिरवला आणि मालिश करायला लागली. तिच्या स्पर्शाने मी डोळे बंद केले. ती म्हणाली, अमित, डोळे उघड. इतकी आकर्षक व्यक्ती तुझ्या समोर आहे आणि तू डोळे बंद करून आनंद घेतोयस. मी डोळे उघडले तेव्हा ती माझ्या ओठांजवळ आली होती. आमच्या श्वासांचा स्पर्श होत होता. तिने मला असा स्पर्श केला की ते मी शब्दात सांगू शकत नाही. माझ्या श्वास घेण्याची क्षमता वाढली होती. मी उठून ब्रश करण्यासाठी बाथरूमकडे निघालो तेव्हा मायाने माझा हात पकडून मला तिच्या खोलीत नेलं आणि म्हणाली, आता सकाळी सर्वांना एकत्र कर आणि ही मालमत्ता माझ्या नावावर कर. जेव्हा जेव्हा तुला माझ्यासोबत संधी मिळेल तेव्हा बिनधास्त. मी मायाच्या खोलीतून बाहेर आलो आणि थेट बाथरूममध्ये गेलो. तिथे मला प्रियाचे काल संध्याकाळी घातलेले आतले कपडे नळावर टांगलेले दिसले. मी गोंधळून बाहेर आलो तेव्हा मोठी मावशी म्हणाली, अमित, लवकर कपडे घाल, मी तुझ्यासाठी नाश्ता बनवला आहे, गरमागरम खा. मी कपडे घालून नाश्त्यासाठी तिन्ही मावशांसोबत बसलो. मोठी मावशी म्हणाली, अमित, आता आमच्या तिघींचं आयुष्य तुझ्या हवाली आहे. तुझा निर्णय सर्वांना मान्य असेल, पण विचारपूर्वक निर्णय घे. कोणाचंही मन दुखवू नकोस. माया माझ्याकडे हसत होती तेव्हा प्रियाचं लक्ष आमच्याकडे गेलं. तिला वाटलं, हे दोघं असं का हसत आहेत? मायाने अमितसोबत काही केलं का? मला वाटतं काहीतरी झालं आहे, कारण इतक्या मोठ्या मालमत्तेचा मालक होण्यासाठी माया काहीही करू शकते. त्यापासून प्रिया आमच्यावर लक्ष ठेवून लागली. नाश्ता झाल्यावर सर्व मावशी आणि त्यांचे नवरे आपापल्या कामात व्यस्त झाले. मोठी आणि दुसरी मावशी मका काढण्यासाठी शेतात गेल्या आणि त्यांनी टिफिनही बरोबर नेलं होतं. त्या संध्याकाळीच परत येणार होत्या. लहान मावशी वकिलाचा सल्ला घेण्यासाठी गेली होती. दुपारी एक वाजता लहान मावशी घरी आली तेव्हा आम्ही दोघांनी एकत्र जेवण केलं. जेवण झाल्यावर हॉलमध्ये बसून मालमत्तेची विल्हेवाट कशी लावायची याचा विचार करत होतो. मावशी विश्रांतीसाठी तिच्या खोलीत गेली आणि सर्व मावशांचे नवरे आणि मावशा यांची स्वयंपाकघरातली कामं संपली होती. त्या आपापल्या खोल्यांमध्ये गेल्या.
तेव्हा मायाने मला हाक मारली, अमित, इकडे ये. तुझ्या मावशा इथे नाहीत, तू इथेच आराम कर. बाहेर का बसलास? कंटाळवाणा होईल. मायाचं हे बोलणं प्रियाने ऐकलं आणि ती दुपारी झोपताना आमच्यावर लक्ष ठेवू लागली. मी हॉलमधून उठून मायाच्या खोलीत गेलो. तिने टीव्ही लावला आणि आम्ही पलंगावर बसून टीव्ही पाहू लागलो.
हळूहळू मायाचा हात माझ्या हातावर आला. ती म्हणाली, अमित, तुझा काही इरादा आहे का? मी म्हणालो, माझा काही इरादा नाही माया, तुम्ही जे सांगाल तेच मी करेन. ती म्हणाली, अमित, तू खूप समजूतदार झालास. तुझ्या मावशींना एक वर्ष लागलं होतं, पण तू शिकलेला आहेस म्हणून लवकर समजलास. तिने माझा हात उचलून तिच्या हातात घेतला आणि माझी नखं कुरवाळू लागली. तिच्या या कृतीने माझ्या मनात एक वेगळी भावना निर्माण झाली. ती माझ्याकडे पाहू लागली. तिच्या मनात काय चाललं आहे हे मला चांगलंच माहीत होतं. पण तेवढ्यात प्रियाने आमच्या खोलीत डोकावलं. तिने पाहिलं तेव्हा तिला धक्काच बसला, कारण माझे ओठ मायाच्या ओठांवर होते आणि तिचा हात माझ्या अशा ठिकाणी होता की ते मी शब्दांत सांगू शकत नाही. प्रियाला वाटलं मायाला यश मिळालं नाही, कारण त्यांना त्यांच्या भाच्यावर पूर्ण विश्वास आहे, पण मला नाही. मला काहीतरी युक्ती करावी लागेल, तेव्हाच ही मालमत्ता आमच्या नावावर होईल. मी आणि माया एकमेकांच्या मिठीत सामावून गेलो होतो. हळूहळू आम्ही एकमेकांना स्पर्श करू लागलो. तिने मला घट्ट मिठी मारली आणि दोन तास आम्ही एकमेकांसोबत प्रेम केलं. इकडे आम्हाला असं करताना पाहून प्रियाच्या मनात माझ्याबद्दल एक वेगळी भावना निर्माण झाली होती. त्यानंतर आम्ही शांत झालो. संध्याकाळी जेव्हा मावशा आल्या तेव्हा माझे डोळे उघडले. चहा पाणी झाल्यावर आमची मालमत्ता कोणाच्या नावावर करायची याबाबत पुन्हा बैठक बसली. मोठ्या मावशीने मला सांगितलेला प्रस्ताव मी सर्वांसमोर मांडला. जी मावशी चुलताईंना दत्तक जाईल ती माझी बहीण असेल आणि त्यांची आणि माझ्या आईची मालमत्ता समान तीन बहिणींमध्ये वाटली जाईल. मी मायाला शब्द दिला होता की जर दुसरी मावशी चुलताईंना दत्तक गेली तर तिची सगळी मालमत्ता तिच्या नावावर करायची. मी मोठ्या मावशीचा प्रस्ताव नाकारला आणि म्हणालो, मावशी, आईची आणि चुलताईंची मालमत्ता यात खूप फरक आहे. त्यांच्याकडे थोडी जास्त आहे आणि आपल्याकडे थोडी कमी आहे. असं करूया, त्यांची जी मालमत्ता आहे, जी मावशी त्यांना दत्तक जाईल तिच्या नावावर करू आणि या मालमत्तेवर तिचा कोणताही हक्क नसेल. यामुळे कमी खर्च येईल आणि स्टॅम्प ड्युटीही कमी लागेल. माझं हे बोलणं ऐकून मायाच्या चेहऱ्यावर आनंद दिसला, पण प्रिया उदास होती. तिच्या डोक्यात काहीतरी विचार चालू होता. मोठी मावशी म्हणाली, उद्या सकाळी चांगल्या वकिलाला घरी बोलवू आणि त्यांच्याशी सल्लामसलत करू. ते जसं सांगतील तसं करू. जर त्यांनी मालमत्तेची वाटणी वेगळी करायला सांगितली तर तसं करू, नाहीतर समान वाटणी करू. सर्वजण जेवणासाठी जमले. जेवण झाल्यावर मावशा आपापल्या खोल्यांमध्ये झोपायला गेल्या आणि मी हॉलमध्ये बसून मोबाईल पाहू लागलो. साधारण सहा वाजता सर्वजण जेवण आणि कामं आटोपून झोपायला गेले. रात्री बारा वाजेच्या सुमारास कोणाचा तरी स्पर्श माझ्या ओठांना झाला. मला वाटलं माया असेल म्हणून मी शांत राहिलो, पण थोड्या वेळाने तो स्पर्श अशा ठिकाणी झाला की मला वेगळी भावना आली. मी उठून पाहिलं तेव्हा तिथे माया नव्हती, तर प्रिया होती. मी तिला पाहून खूप घाबरलो. ती माझ्याजवळ का आली हे मला काहीच समजत नव्हतं.
ती माझ्या शेजारी बसली आणि म्हणाली, अमित, तिथे जायची गरज नाही, कारण मी आधीच मायाच्या खोलीचा दरवाजा बाहेरून बंद केला आहे. मी म्हणालो, प्रिया, इतक्या रात्री तुम्ही इथे काय कामासाठी आलीस? ती म्हणाली, काम तर खूप आहे, पण तू करशील की नाही यावर मला विश्वास नाही. तू संध्याकाळी मायाच्या बाजूने बोलत होतास. सगळ्यांच्या बाजूने बोलून तुला काय मिळणार? त्या बदल्यात मायाने तुला काय दिलं? मी म्हणालो, प्रिया, तुम्ही जे समजत आहात ते पूर्णपणे चुकीचं आहे. ती म्हणाली, मी मायापेक्षा कितीतरी आकर्षक आहे. जर तू माझं काम केलंस तर तू जसं मायासाठी केलंस तसं तू माझ्यासाठी कर, नाहीतर मी सगळ्या घराला सांगेल. मी म्हणालो, प्रिया, माझ्यावर सगळ्या मावशींचा विश्वास आहे. तुम्ही काही उलटसुलट बोलात तर माझ्यासोबत तुमचंही आयुष्य खराब होईल. तुम्ही जे सांगाल तसं मी करेन.
प्रियाने म्हणाली, हेच हवं होतं. तिने माझा चेहरा हातात घेतला आणि तिचे गुलाबी ओठ माझ्या ओठांवर ठेवले. मायाच्या ओठांपेक्षा प्रियाच्या ओठांचा रसचाखण मला जास्त मजा देत होतं. हळूहळू आम्ही एकमेकांच्या मिठीत आलो आणि इतकं प्रेम केलं की त्याची कल्पनाही मी आयुष्यात केली नव्हती. प्रियाने हळूहळू तिच्या अंगावरील कपडे बाजूला केले. तिचं दृश्य मायाच्या दृश्यापेक्षा इतकं आकर्षक होतं की ते मी शब्दांत सांगू शकत नाही. दोन तास आम्ही एकमेकांसोबत प्रेम केलं. काही तासांनंतर आम्ही शांत झालो. प्रियाने म्हणाली, अमित, जर तुला रोज असा आनंद हवा असेल तर तुला माझं काम शंभर टक्के करावं लागेल. तुझं डोकं लावायचं असेल तर लाव, पैसे हवे असतील तर तेही मी देऊ शकते. मी म्हणालो, ठीक आहे प्रिया, मी माझ्या बाजूने पूर्ण प्रयत्न करेन. दुसऱ्या दिवशी मी वकिलांना भेटलो आणि त्यांना माझ्या बाजूने कन्व्हिन्स केलं. मोठ्या मावशीने सारिकाने वकिलांना सांगितलं, जी मालमत्ता ज्याच्या नावावर होईल त्या मालमत्तेचा वारस तोच राहील. वकिलांनी सर्वांचं ऐकलं, पण त्यांनी त्यावेळी उत्तर दिलं नाही. ते म्हणाले, मी काही दिवसांनी तुम्हाला फोन करून सांगेन. मी माया आणि प्रियासोबत वेळ घालवत होतो. दोन महिन्यांनी मी वकिलांना फोन करून सांगितलं, आता तुम्ही माझ्या मावशींना सांगितलेल्या पद्धतीने सांगा. वकिलांनी तसं केलं. दुसऱ्या मावशीला म्हणजे रंजनाला चुलताईंची मालमत्ता मिळाली आणि बाकीची मालमत्ता तिघी मावशींमध्ये समान वाटली गेली. आता माया आणि प्रिया माझ्याशिवाय चैन पडत नव्हत्या. मी मायाच्या घरी जाऊन प्रेम करू शकत होतो, पण प्रिया बाहेरगावी राहत असल्याने तिच्याकडे जाणं शक्य नव्हतं. पण फोनवर कॉल करून आणि ऑनलाईन पद्धतीने आम्ही प्रेम करू लागलो. अशा प्रकारे सर्व मावशींची मालमत्तेची विल्हेवाट लावण्यासाठी माया आणि प्रियाने मला कन्व्हिन्स करून त्यांच्या नावावर मालमत्ता करण्याचा प्रयत्न केला. मालमत्तेची वाटणी पूर्ण झाल्यावर मी गावातून परत माझ्या घरी निघालो. माझ्या मनात माया आणि प्रियाच्या भेटींच्या आठवणी कायम होत्या.
काही आठवड्यांनंतर मायाने मला फोन केला आणि म्हणाली, अमित, तू कधी परत येणार आहेस? मला तुझी खूप आठवण येते. मी हसत म्हणालो, लवकरच येईन माया, पण आता सगळं नीट झालंय ना? तिने हलक्या आवाजात उत्तर दिलं, हो, पण तुझ्याशिवाय मजा येत नाही. माझ्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली. मायाच्या बोलण्यातून तिची खरी भावना समजत होती आणि मला कळत होतं की हा बंध कायम राहणार आहे. दरम्यान प्रियाही माझ्याशी नियमित फोनवर बोलत होती. एकदा रात्री उशिरा तिचा मेसेज आला, अमित, तू मला विसरलास का? मला तुझी गरज आहे. मी तिला उत्तर दिलं, प्रिया, मी कधीच विसरू शकत नाही, लवकर भेटू. तिच्या मेसेजमुळे मला रात्री झोप लागली नाही. माझ्या मनात माया आणि प्रियाची सतत आठवण येत होती आणि मला प्रश्न पडला की मी खरोखर काय करतोय? मालमत्तेची वाटणी पूर्ण झाली होती, पण माझ्या आयुष्यात एक नवीन गुंतागुंत निर्माण झाली होती. काही महिन्यानंतर मावशींच्या गावात पुन्हा एक बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी मालमत्तेच्या काही छोट्या तपशिलांवर चर्चा करायची होती आणि मला पुन्हा बोलावण्यात आलं. मी गावी पोचलो तेव्हा मायाने मला घट्ट मिठी मारली आणि हसत म्हणाली, तुझी खूप आठवण आली. तिच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक होती. त्या रात्री आम्ही पुन्हा जवळ आलो आणि मला जाणवलं की मालमत्तेच्या वाटणीपेक्षा हा बंध आता माझ्यासाठी जास्त महत्त्वाचा झालाय. दरम्यान प्रियाही माझ्याशी नियमित फोनवर बोलत होती. एकदा रात्री उशिरा तिचा मेसेज आला, अमित, तू मला विसरलास का? मला तुझी गरज आहे. मी तिला उत्तर दिलं, प्रिया, मी कधीच विसरू शकत नाही, लवकर भेटू. तिच्या मेसेजमुळे मला रात्री झोप लागली नाही. माझ्या मनात माया आणि प्रियाची सतत आठवण येत होती आणि मला प्रश्न पडला की मी खरोखर काय करतोय? मालमत्तेची वाटणी पूर्ण झाली होती, पण माझ्या आयुष्यात एक नवीन गुंतागुंत निर्माण झाली होती. काही महिन्यानंतर मावशींच्या गावात पुन्हा एक बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी मालमत्तेच्या काही छोट्या तपशिलांवर चर्चा करायची होती आणि मला पुन्हा बोलावण्यात आलं. मी गावी पोचलो तेव्हा मायाने मला घट्ट मिठी मारली आणि हसत म्हणाली, तुझी खूप आठवण आली. तिच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक होती. त्या रात्री आम्ही पुन्हा जवळ आलो आणि मला जाणवलं की मालमत्तेच्या वाटणीपेक्षा हा बंध आता माझ्यासाठी जास्त महत्त्वाचा झाला आहे. दरम्यान प्रियाही माझ्याशी नियमित फोनवर बोलत होती, पण तिच्या मनातली एक वेगळीच भावना मला जाणवत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रियाने मला एकट्याला भेटायला बोलावलं. ती मला म्हणाली, अमित, मला माहीत आहे की तू मायासोबतही वेळ घालवतोस, पण मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू माझं काम नीट करशील ना? मी गोंधळलो, पण शांतपणे म्हणालो, प्रिया, मी सगळ्यांचं हित पाहीन. तिने माझा हात धरला आणि हलकेच हसली. माझ्या मनात गोंधळ वाढत होता, कारण माया आणि प्रिया दोघीही माझ्यावर दावा सांगत होत्या.
त्या संध्याकाळी सर्व मावशी आणि त्यांचे नवरे एकत्र बसले. मोठी मावशी सारिका म्हणाली, अमित, तू गेल्यावेळी खूप चांगलं काम केलंस. आता फक्त काही कागदपत्रांवर सह्या करायच्या आहेत. मी कागदपत्र तपासली आणि सगळं नीट असल्याचं पाहून सह्या केल्या. पण माझं लक्ष माया आणि प्रियावर होतं. त्या दोघीही माझ्याकडे वेगवेगळ्या नजरेने पाहत होत्या. मायाच्या डोळ्यांमध्ये प्रेम होतं, तर प्रियाच्या डोळ्यांमध्ये एक प्रकारचा संशय दिसत होता. बैठक संपल्यानंतर मायाने मला बाजूला घेऊन गेली आणि म्हणाली, अमित, तू माझ्यासाठी खूप काही केलंस, पण मला तुझ्याशी आणखी काही बोलायचं आहे. मी तिला थांबवलं आणि म्हणालो, माया, आता सगळं संपलं आहे, मला आता परत जायला हवं. पण तिने माझा हात पकडला आणि हलक्या आवाजात म्हणाली, तू परत येशील ना? मी फक्त हसत होकार दिला, पण माझ्या मनात प्रश्नांचा भुंगा घोळत होता.
त्या रात्री जेव्हा मी हॉलमध्ये झोपायला गेलो तेव्हा प्रिया पुन्हा माझ्याजवळ आली. ती हलक्या आवाजात म्हणाली, अमित, मला माहीत आहे की मायाने तुला काय दिलं, पण मी तुला त्यापेक्षा जास्त देऊ शकते. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. मला काय बोलावं हे समजत नव्हतं. मी फक्त म्हणालो, प्रिया, मला विचार करायला वेळ हवा. तिने माझ्याकडे पाहिलं आणि निघून गेली. माझ्या मनात एकच विचार होता, मी या गुंतात कसा अडकलो? काही आठवड्यानंतर मायाने मला पुन्हा फोन केला आणि गावी येण्याची विनंती केली. मी गेलो आणि यावेळी तिने मला एका शांत ठिकाणी भेटायला बोलावलं. तिथे तिने मला सांगितलं, अमित, मला मालमत्तेची गरज नाही, मला फक्त तुझी साथ हवी आहे. मला धक्का बसला. मी म्हणालो, माया, हे शक्य नाही. मालमत्तेच्या वाटणीमुळे आपण एकत्र आलो, पण आता सगळं संपलंय. तिने माझ्याकडे निराशेने पाहिलं आणि काहीच बोलली नाही. दरम्यान प्रियानेही मला मेसेज पाठवले, अमित, तू मायाला जास्त वेळ देतोस, मला तुझ्याशी गंभीरपणे बोलायचं आहे. मी तिला भेटायचं ठरवलं. जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा तिने मला स्पष्टपणे सांगितलं, मला मालमत्ता आणि तुझी साथ दोन्ही हव्या आहेत. तू माझ्यासाठी काहीतरी कर. मी गोंधळलो. माझ्या मनात प्रश्न पडला की मी मालमत्तेच्या वाटणीसाठी आलो होतो, पण आता माझ्या आयुष्यातील ही नवीन बंध कशी हाताळावी? काही महिन्यांनंतर मालमत्तेच्या वाटणीचे सर्व कायदेशीर तपशील पूर्ण झाले. दुसऱ्या मावशीला, रंजनाला, चुलत आईची मालमत्ता मिळाली आणि बाकीची मालमत्ता तिघी मावशींमध्ये समान वाटली गेली. पण माया आणि प्रिया माझ्याशी सतत संपर्कात राहिल्या. माया मला गावी येण्याची विनंती करत होती, तर प्रिया मला ऑनलाईन भेटत होती. मी दोघींनाही समजावण्याचा प्रयत्न केला की मालमत्तेचं प्रकरण संपलं आहे, पण त्यांचं माझ्यावरील आकर्षण कमी होत नव्हतं. शेवटी मी ठरवलं की मला यापासून दूर राहायचं आहे. मी मायाला आणि प्रियाला स्पष्टपणे सांगितलं, आता मी माझ्या आयुष्यात पुढे जाणार आहे. तुम्ही तुमचं आयुष्य सुखी ठेवा. त्यांनी मला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी माझा निर्णय पक्का केला. गावातून परतताना माझ्या मनात एकच विचार होता, मालमत्तेची वाटणी संपली, पण माझ्या आयुष्याला एक नवीन वळण मिळालं. मित्रांनो, ही कथा इथेच संपते. कथा आवडली तर लाईक करा आणि Marathi Stories five seven two नाईनला subscribe करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ मिस करणार नाही. तुमच्या कॉमेंट्स वाचायला आम्हाला आवडेल. सदा आनंदी रहा. धन्यवाद.